नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या homemade रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण tiffin रेसिपी बनवणार आहोत. त्यामध्ये चवळीची उसळ कशी बनवतात ते पाहणार आहोत. ही चवळीची उसळ बनवताना मी रात्रभर चवळी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. सकाळी त्यातलं पाणी काढून घेतलं आणि ही चवळी कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. आता या कुकरमध्ये चवळी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला त्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर चवळी अशा पद्धतीने छान अशी शिजली गेलेली आहे. मी त्यातील पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला रंग ब-, बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये जास्त भाजायचा नाहीये, अगदी थोडा वेळच आपण रंग बदलेपर्यंतच कांदा भाजून घेणार आहोत. आता या भाजलेल्या कांद्यामध्ये आपल्याला आले, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता ही पेस्ट ही आपण या कांद्यासोबत तेलामध्ये छान अशी भाजून घेणार आहोत. कांदा मी यासाठी जास्त भाजलेला नाहीये, आपण जेवढे मसाले यामध्ये भाजू त्यावेळेस कांदा त्यामध्ये भाजला जाणार आहे, त्यामुळे कांदा आपल्याला थोडा वेळ सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा टोमॅटो चिरून घातलेला आहे. आता हा टोमॅटोही आपण कांद्यासोबत छान असा भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून अर्धा चमचा हळद आणि थोडी कस्तुरी मेथी घालून हे मसाले मी एकसारखे मिक्स करून घेणार आहे. छान असा हा मसाला आपल्याला मिक्स करून भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो या मसाल्यांमध्ये छान असे मिक्स झाले पाहिजेत, म्हणजे चवळीची उसळ चवीला खूपच छान लागेल. आता इथे मसाले छान भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण शिजलेली चवळी घालून घेऊयात. अशा पद्धतीने मी चवळी मसाल्यांमध्ये घालून घेतलेली आहे. आता ही चवळी मसाल्यांमध्ये आपण एकसारखी मिक्स करून घेऊयात. ही चवळी खूपच छान लागते आणि tiffin साठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. अशा पद्धतीने मी सर्व मसाले चवळीमध्ये एकसारखे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर टाकल्यामुळे भाजीची टेस्ट आणखीच वाढणार आहे. आता ही कोथिंबीर ही या उसळीमध्ये मी एकसारखी मिक्स करून घेतलेली आहे. आता यावर थोडं झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट आपण वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढल्यानंतर ही चवळी आपण एकसारखी अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया आणि आता ही खाण्यासाठी तयार झालेली आहे.
चवळी शिजवताना कायम लक्षात ठेवा, ही चवळी आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजवूनच सकाळी त्यातील पाणी काढून ही चवळी कुकरमध्ये घालून शिजवून घ्यायची आहे. ही चवळी परफेक्ट अशी शिजली जाते आणि पटकनही शिजली जाते. आता यावर थोडी कोथिंबीर घालून ही चवळी छान अशी तयार झालेली आहे. ही चवळीची उसळ तुम्ही चपाती, धपाटे, भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी कशासोबतही आरामशीर खाऊ शकता. इतकी ही चवीला छान लागणारी चवळीची उसळ तयार झालेली आहे. आजची ही tiffin रेसिपी म्हणजेच चवळीची उसळ तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.